नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण गाऊन अल्टर कशी करायची, अगदी फिटिंगमध्ये कशी करायची गाऊन ते पाहणार आहोत. घरी जरी घालायचे असले तरी व्यवस्थित गाऊन असल्या तर त्या छान दिसतात. एकदमच लूज असल्या की त्या एकदमच खूप अशा झब्यासारख्या दिसतात, ते दिसतानाही खूप वाईट दिसतात. त्याच्यामुळे अल्टर करायला आलेली ही गाऊन आहे. ह्याचे शोल्डर पण खूपच उतरतात. हे पहा, 5.5 इंच याचे शोल्डर आहेत. नॉर्मली शोल्डर जास्तीत जास्त 4.5 इंच असले तर काही फरक पडत नाही जरी गाऊन असली तर, पण याचे शोल्डर खूपच मोठे आहेत, त्याच्यामुळे हे जे शोल्डर आहेत ते खाली जातात. हात पण तुम्हाला जर कमी करायचे असतील तरी तुम्ही करू शकता. आपण आता हात सगळ्यात आधी उसवून घेणार आहोत. याचे खूप लूज आहे ही गाऊन, त्याच्यामुळे आतमध्ये पण आपण फिटिंग करणार आहोत. सगळ्यात आधी आपण हात उसवून घेऊया. हे माझ्याकडे कटर आहे, हा फक्त एक धागा असा खेचला की कच्ची शिलाई असते त्याच्यामुळे सहज उसवली जाते ही. हे पहा, एक धागा फक्त खेचायचा असतो, पटकन उसवली जाते. हे पहा, एकदम कच्ची शिलाई असते त्याच्यामुळे हात आपले पटकन निघालेले आहेत. तिकडचा जसा हात उसवलेला आहे तसाच मी इकडचाही हात उसवून घेणार आहे. हे पहा, पटकन शिलाई निघते. आपल्याला गाऊनला शिलाई मारावीच लागते कारण एकदम कच्ची शिलाई असते, त्याच्यामुळे शिलाई मारायला आपल्याला गाऊन येतातच. अशी जर आपण फिटिंग करून दिली तर नक्की कस्टमर तुमच्याकडे वाढतील. हे दोन्ही हात आपण वेगळे करून घेतलेले आहेत. आता आपण शोल्डर कमी करणार आहोत सगळ्यात आधी. हे आता 5.5 इंच शोल्डर आहेत. कमीत कमी आपल्याला 4 ते 4.5 इंच ठेवायचे आहेत, म्हणजे जेणेकरून ते व्यवस्थित बसले जातील, शोल्डर उतरले जाणार नाहीत. आता मी 4.5 इंच ठेवणार आहे, त्याच्यासाठी मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि हे मागून जरी व्यवस्थित असले तरी पुढच्या साईडला थोडासा हा शेप आतमधून द्यावा लागतो. आता ह्याला थोडासा आहे, पण मोस्ट ऑफ सगळ्या गाऊनला असा शेप आतल्या साईडचा नसतो, एकच शेप असतो मागे आणि पुढे दोन्ही साईडला. तर ते आतल्या साईडला आपण थोडासा शेप देऊन घेऊया. इथपर्यंतच द्यायचा आहे, इकडे शेप आपल्याला द्यायचा नाही, जेणेकरून इथेही आपला अशा चुन्या चुन्या पडलेल्या असतात प्रत्येकांच्या गाऊनला. तुम्ही पाहू शकता, तुम्ही जर वापरत असाल तर तुम्हाला समजेल, इकडे खूप चुना पडलेल्या असतात. त्या चुन्याही हे आपण कट केल्यामुळे नाहीशा होतात. आता हे दोन्ही साईडला आपण सेम कट करणार आहोत.
आता आपण कट करून घेऊया. हा मागचा भाग कट होतोय, त्याच्यासाठी मी पहिले अगोदर हा मागचा भाग कट करून घेते, कारण आपल्याला आतला भाग अजून थोडा कट करायचा आहे जास्त. तर हा जो आतला भाग आहे म्हणजे पुढची साईड, ते आपण कट करणार आहोत, त्याच्यामुळे पुढच्या साईडला जास्त चुन्या येणार नाहीत. हे शोल्डर एकसारखे करून घ्यायचे. जर तुमचा गळा पण मोठा असेल तर गळ्यालाही तुम्ही शोल्डर आपण ओपन केलेलीच आहे, तर इथेही एक टिप मारून गळा पण आपण छोटा करू शकतो. पण आता याला गाऊनला गळा छोटा करण्याची गरज नाही आहे, त्याच्यामुळे मी फक्त शोल्डरच कमी करणार आहे आणि इकडे छातीला आणि कमरेला थोडीशी शिलाई मारून घेणार आहे जेव्हा मी स्लीव्ज जॉईन करणार आहे त्याच वेळेस. आता मागचा भाग ह्याचा पण कट केलेला आहे. हा पुढचा भाग जिथे आपल्या चुन्या येतात खूप, तो फक्त कट केलेला आहे. हे पहा, हा आणि हा सेम कट केलेला आहे. शोल्डर पण कमी केलेले आहे. आता हे शिलाईमध्ये अर्धा इंच जाणार आहे. आणि आता स्लीव्ज आपल्याला जर कमी करायचे असतील तर स्लीव्ज जिकडे आपले हे जॉईन करतो तिकडे कमी करायचे नाहीत, तर या साईडला कमी करायचे आहेत. पुढची साईड ही जी आहे ते आपल्याला जेवढी कमी पाहिजे तर तुम्ही कट करून असे फोल्ड करून घेऊ शकता, किंवा तुम्हाला जेवढे कमी पाहिजेत तेवढे कमी करू शकता. एक फोल्ड पाहिजे एक फोल्ड किंवा दोन फोल्ड, किंवा तुम्हाला स्लीव्ज कमी हवे असतील तर इकडचा भाग कट करायचा. पुढची साईड ही जी मुंड्याची साईड आहे ती कट करायची नाही, कारण हे आपल्याला शोल्डरला कमी पडतं नंतर जर इकडून कट केला तर, त्याच्यामुळे पुढच्या साईडलाच कट करायची. आता आपण शोल्डर जॉईन करून घेऊया आणि नंतर आतली फिटिंग करूया. हे जे स्लीव्ज आहेत ते आपल्याला थोडेसे कमी करायचे आहेत, म्हणून मी एक फोल्ड मारणार आहे फक्त, जास्त कमी नको आहे. जसं तुम्हाला कमी हवं असेल तर तुम्ही कट करू शकता. मी आता एकच फोल्ड मारणार आहे. हे पुढच्या साईडनं फोल्ड मारलेलं आहे. ही आपली मुंड्याची बाजू आहे, यालाही मी एक फोल्ड मारून घेते. शोल्डर आपली कमी झाल्यामुळे स्लीव्ज थोडेसे वरती जाणार आहेत, त्याच्यामुळे मी एकच फोल्ड मारलेला आहे. ह्याचा फक्त मध्य काढून घ्यायचा आणि आता स्लीव्ज आपण जॉईन करून घेऊया. हे जे कटिंग केलेलं आहे ते मी घेते आता.
ही पुढची बाजू आहे आणि ह्याची पण ही पुढची बाजू आहे. ही थोडीशी आपण कट करून घेऊया. दोन्ही स्लीव्ज मी एकत्र घेते आणि मग कट करते. नाही केलं तरी चालेल, पण अजिबातच रिंकल्स येत नाहीत असं आपण कट केल्यामुळे. त्याच्यामुळे मी हे थोडंसं जे वरती आलेलं आहे, शिलाईमध्ये जेवढं गेलेलं आहे तेवढंच मी कट करणार आहे. हे मी मार्किंग करून ठेवलं जेणेकरून आपल्याला समजावं म्हणून. आता ही आपली पुढची बाजू आहे आणि ही मागची बाजू आहे. अगोदर आपण शोल्डरला एक शिलाई मारून घेऊया, कारण ही कच्ची शिलाई आहे, आपल्याला शिलाई मारायचीच असते. त्याच्यामुळे शोल्डरला शिलाई मारून घेते अगोदर. आता ही सरळ बाजू खाली ठेवायची, म्हणजे या साईडला वरती आली पाहिजे आणि ह्याची जी सरळ बाजू आहे ती पण खाली गेली पाहिजे. आता हा मध्य आहे, मध्यापासून आपण जॉईन करूया, कारण काखेत आपल्याला शिलाई मारायची आहे, फिटिंग करायची आहे. त्याच्यामुळे थोडंसं कमी पडलं तरी चालतं, कारण आपण हे कट केलेलं आहे तर स्लीव्ज आपल्याला कमी पडणार आहे. ऑलरेडी मोठी असल्यामुळे आपल्याला फिटिंगमध्ये ते घालवायचंच आहे. हे पहा, ही आपली एवढी स्लीव्ज कमी पडलेली आहे. ऑलरेडी गाऊन हे आपली मोठी असल्यामुळे आपल्याला ते फिटिंगमध्ये काखेत पण घालवायचीच आहे. हे पहा, स्लीव्ज आपली जॉईन करून झालेली आहे. हे आता मोजू शकता तुम्ही. हे पहा, आपलं 4.5 इंच आलेलं आहे. 1 इंच आपण कट करून टाकलेला होता, त्याच्यामुळे हे 4.5 इंच शोल्डर ठेवलेले आहे. अजूनही तुम्हाला 4 इंच हवे असतील तर अर्धा इंच एक्स्ट्रा कट करायचं कट करतानाच. आणि स्लीव्ज पण आपण अर्धा इंच कमी केलेले आहेत, 6.5 होते ते 6 इंचच केलेले आहेत. आता याही साईडला मी अशीच स्लीव्ज लावून घेते. हे पहा, आपण आता दोन्ही हात लावून घेतलेले आहेत. दोन्ही साईडचे स्लीव्ज बरोबर कटिंग केलेले शोल्डरवर लावून घेतलेले आहेत. आता आपण फिटिंग करणार आहोत. गाऊन मोस्टली लूजच असते, पण तरी पण थोडीशी इथे फिटिंग केली की ते थोडीशी अजून शेपमध्ये व्यवस्थित दिसते. कस्टमरची बॉडी जशी असेल तसं तुम्ही फिटिंग करू शकता. आपण ड्रेसला वगैरे फिटिंग करतो त्याच्यापेक्षा 2 इंच लूज ठेवायचे आहे. आता मी इकडे 1 इंच आणि इकडे 1 इंच असं फिटिंग करणार आहे.
हे आपले स्लीव्ज पण जे राहिलेले आहेत ते बरोबर हे आपलं हे पहा, हे एवढं जर आपले राहिलेले आहेत ते बरोबर हे 1 इंचामध्ये जाणार आहेत. आणि स्लीव्ज पण आपल्याला थोडेसे लूजच ठेवायचे आहेत, एकदम फिटिंग ठेवायची नाही आहेत. 7 इंचावर ठेवणार आहे. आणि हे मी इथे कमरेपर्यंतच फिटिंग करून घेणार आहे. खाली आपल्याला सेम शिलाई मारायची आहे जशी आहे तशीच, त्याच्यावरच फक्त हे वरती आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे छातीला आणि वेस्टला. कमरेच्या तिथे येईल आणि हे छातीच्या इकडे. आपण फिटिंगची अगोदर शिलाई मारून घेऊया आणि नंतर मग खाली आपल्याला जेवढं फोल्ड करायचं आहे तेवढं आपण करून घेऊया. मागे पुढे करायचे म्हणजे फिक्स होईल. खाली आपल्याला सेम शिलाईवरच करायचं आहे, कारण खालचा घेर आपल्याला कमी करायचा नाही आहे. हे पहा, आपण दोन्ही साईडला आपण शिलाई मारून घेतलेली आहे 1-1 इंचावर. आता आपल्याला खाली पण फोल्ड करायचे आहे, कारण मोठी गाऊन आहे त्याच्यामुळे खाली पण त्यांनी एवढीच सांगितलेली आहे करायला, तेवढीच आपण करणार आहोत. तुम्ही मोजून वरून माप घेऊन जेवढी हवी आहे तेवढी करायची आहे. आता इथे मला 1 इंचच करायची आहे, त्याच्यामुळे मी 1 इंचावरच शिलाई मारून घेते. अगोदर इथे शिलाई मारल्यामुळे हे आपण फोल्ड केल्यावर हे इकडचंही उसवलं जात नाही, कारण खूपच ही कच्ची शिलाई असते अगोदरची, त्याच्यामुळे अगोदर आपण वरची शिलाई मारून घ्यायची आणि नंतर खालचं फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. हे पहा, व्यवस्थित आपली सगळीकडून शिलाई मारून झालेली आहे. आता हे व्यवस्थित शोल्डर पण उतरणार नाही आणि थोडीशी फिटिंग पण केल्यामुळे हे घातल्यानंतर गाऊन खूप छान दिसणार आहे. म्हणजे जरी घरात असेल तरी आपल्याला व्यवस्थित फील होणार आहे. हे कमी केलेले आहेत शोल्डर आणि स्लीव्ज पण दोन्ही पाहू शकता तुम्ही. 6 इंचाचे स्लीव्ज झालेले आहेत आणि 4.5 इंचाची शोल्डर झालेली आहे. 1 इंच आपण कमी केलेले आहे. अजून कमी जर असेल तर तुम्ही अजून कमी करू शकता शोल्डर. याच प्रकारे जेवढी तुमची कमी असेल आता ही थोडी हेवी आहे साईज, त्याच्यामुळे मी अशी थोडी थोडीच केलेली आहे, पण तरीही ती व्यवस्थित आता फिटिंगमध्ये बसेल. आणि इथेही आपले रिंकल्स येणार नाहीत, कारण हा भाग खूप मोठा होता, तो आपण कमी केलेला आहे. इकडेही आपण थोडीशी फिटिंग केलेली आहे एक एक इंचाची, त्याच्यामुळे आता ही व्यवस्थित गाऊन कस्टमरला बसणार आहे. या प्रकारे तुम्हीही फिटिंग करून द्या, तुमच्याकडे कस्टमरच्या रांगा लागतील. फक्त फिटिंग करूनही तुम्ही छान पैसे कमवू शकता, जरी तुम्हाला शिलाई काम येत नसेल तरी. तर या प्रकारे तुम्हीही करा आणि घर बसल्या पैसे कमवा. फक्त फिटिंग करून किंवा अल्टर करून कुठलाही ड्रेस असेल तरी, ड्रेस पण काही काही वेळेस खूप हेवी साईजचे ड्रेस असतात, त्यावेळेसही शोल्डर असे उतरले जातात, त्यालाही तुम्ही याच प्रकारे शोल्डर कमी करू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, या प्रकारचे अजूनही व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.